या श्वानाच्या प्रतिकारापुढे हा बिबट्या देखील हतबल झालेला आहे. बिबट्या देखील हरलेला आहे. हल्ला करून देखील बिबट्यासोबत असं काय घडलेलं आहे ते पाहून तुम्हाला देखील विश्वास बसणार नाही. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या sassports या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. प्राण्यांचे विविध व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड असे viral होत असतात आणि चर्चेत देखील येत असतात. ज्या जंगलातील कधी न पाहिलेले प्राण्यांचे थरारक व्हिडिओ तर कधी प्राण्यांचे मजेशीर व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळत असतात. माणसाप्रमाणेच प्राणी देखील आपली भूक भागवण्यासाठी काही ना काहीतरी करत असतात. अनेकदा जंगलातील वाघ, सिंह, बिबटे यासारखे प्राणी देखील भूक भागवण्यासाठी एखाद्या प्राण्याची शिकार करताना पाहायला मिळतात. त्यासाठी मानवी वस्तीमध्ये घुसण्याचा प्रयत्न करतात. हल्ली जंगलाची संख्या खूप कमी झाल्यामुळे जंगलातील प्राणी मानवी वस्तीमध्ये शिरकाव करत असतात. अशीच काहीशी घटना सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, ज्यामध्ये भूक लागल्यानंतर बिबट्या हा मानवी वस्तीमध्ये घुसला आणि त्यानं ठरवलं की या कुत्र्याची शिकार करायची. अनेकदा हे बिबटे मानवी वस्तीमध्ये घुसून माणसावर किंवा श्वान, शेळी अशा पाळीव प्राण्यावरती हल्ला करत असतात. ही शिकार करण्यासाठी ती रात्रीचीच वेळ निवडतात. आता viral व्हिडिओमध्ये सुद्धा एका बिबट्यानं अशीच युक्ती आखून शिकार केल्याचं आपल्याला पाहायला मिळणार. या व्हिडिओत तुम्ही पाहू शकताय की रात्रीच्या वेळी घराबाहेर श्वान फिरत असून यावेळी एक बिबट्या तिथे येतो आणि त्याच्यावर हल्ला करतो. यावेळी बिबट्या अनेक वेळा प्रयत्न करून देखील श्वानाला खाण्याचा प्रयत्न करत असताना मात्र त्यात त्याला यश मिळत नाही. पण काही केल्या त्याला यश मिळत नाही पाहिल्यावर शेवटी तो वैतागून हतबल होऊन श्वानाला तिथेच ठेवून निघून जातो. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवरती निमल पावल या अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला असून आत्तापर्यंत लाखो व्ह्यूज याला मिळालेले आहेत. त्यावर विविध प्रतिक्रिया देखील नेटकरी करत आहेत. एका युजर्सनं म्हटलेलं आहे, त्याचं नशीब चांगलं होतं म्हणून तो वाचलाय. तर एका युजर्सनं म्हटलेलं आहे, बिबट्या उपाशीच राहिलाय. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ पाहून काय वाटतं नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया लिहा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.